बड्डे आला की हे बॅनर, हे प्रोग्राम, हे करता ते करता. अरे का हे दिवावासी तुमचे नाहीयेत? मला त्यांना काय बोलायचं नाहीये. मी अजूनही त्यांना विनंती करतो, अजूनही वेळ गेली नाहीये. एक तर दिव्यातून इथून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनससाठी लोकल चालू होईल किंवा माझ्या इथून प्राणच घेऊन जातील. लढून लक्षात घ्या, मी कुणाच्या विरोधात नाहीये. 3 दिवस नाही, जोपर्यंत माझा जीव जाईल तोपर्यंत मी इथे ठाण मांडून बसणार आहे. तुम्हाला काय करायचं करून घ्या, पण कारण रोज माझ्या दिव्यावासींचा जीव जातोय. मी कधी ना कधी ट्रेनमधून पडून मरणारच आहे. जर लोकल चालू झालं नाही तर मी मरणारच आहे. मग मी तिथं तडफडून मरण्यापेक्षा मी इथं माझ्या हक्कासाठी इथं लढून मरेल. आपल्याला अगोदरच खूप संघाने पाठिंबा दिलाय. काल पाठिंबा तर त्यांनी पाठिंबा दिलाय, अनेक पक्षांनी पाठिंबा दिलाय. आज स्वराज्य प्रतिष्ठान आहे दिवा येथील, बेडेकर नगर येथील, त्यांच्या या प्रतिष्ठानच्या मार्फत त्यांचे सर्वजण इथं आलेले, त्यांचा आपण टाळ्या वाजवून म्हणतो आभार माना. कारण गल्लोगल्लीमध्ये मंडळ आहेत, गल्लोगल्लीमध्ये संघटना आहेत, घराघरामध्ये राजकीय पक्षाचे कार्यकर्ते, पण त्यांना कुणाला हे कुणाचं कळलं नाही, कारण ते घाबरतात. माझा दादा माझा साहेब. अरे तुझ्या दादालाच सांग, तुझ्या साहेबालाच सांग, पहिले ट्रेन तर चालू कर. अरे तुम्ही जर 10 वर्षामध्ये हे चालू केलं असतं तर अमोल केंद्राला मोर्चा आंदोलन करून उपाशी पोटी राहायची गरज लागली नसती. तुम्ही नाकारते आहात हे दाखवताय आणि तुम्हाला दिवावासियांच्या विषयी प्रेम नाही हे तुम्ही दाखवताय. तुम्हाला आठवण येते फक्त मतदानासाठी. तुम्हाला वाटत असेल की हे काय होईल, हे काय होईल का नाही, तर सोडून द्या तुम्ही. लोकल तर मी ठामपणे सांगतो, इथून चालू झाल्याशिवाय उठणार नाही म्हणजे नाही. आणि जर तुम्हाला खराच राजकीय पक्षांना या दिवावासियांची तळमळ असेल तर तुम्ही या, इथे या. इथे यायला लाज वाटत असेल तर इथे येऊ नका. तुमचेच रेल्वे केंद्रीय मंत्री साहेब आहेत, मुख्यमंत्री साहेबांना भेटा. तुमचा पक्षीय विरोध हा एकमेकांचा फक्त तात्पुरता असतो, हे आम्हा सर्वसामान्य जनतेला सर्वांना माहिती आहे. तुम्ही सर्वांनी होता, जा रेल्वे ऑफिसला, केंद्रीय रेल्वे मंत्र्याला सांगा इथे फक्त क्रॉसिंग टाकायची आहे आणि फक्त 4 दिवस लागतात क्रॉसिंग टाकायला. 5 नंबर प्लॅटफॉर्मवर क्रॉसिंग टाका आणि 5व्या दिवशी तुम्ही लोक चालू करा. आम्ही इथं बॅनर लावणार नाही, आम्ही इथं सांगणार नाही की मी केलंय म्हणून. मला श्रेय वाट नकोय, मला श्रेय पाहिजेही नाही. मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना, त्यांनी पहिल्यापासून काम केलेले आहे लोकांसाठी, मी ते बोलणार नाही केलं म्हणून. खासदार श्रीकांत शिंदे साहेबांनी काम केलेलं आहे, एक खासदार म्हणून त्यांनी इथं काम केलेलं आहे.
पण 10 वर्ष का लागली याचं उत्तर हे तुम्हाला द्यावं लागेल, लक्षात घ्या. 10 वर्षामध्ये 1000 पेक्षा जास्त माता माऊली, माझे प्रवासी बांधव जे मरण पावलेत ना, याची जिम्मेदारी तुम्हाला झटकून नाही चालणार. मी अजून किती वाट बघणार, किती दिवस जीव जायची, ते कुठे थांबलं पाहिजे. आणि तुम्ही सर्वांनी एकत्र या आणि या दिवा ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ही जी लोकल आहे ही चालू करावी अशी मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, खासदार साहेब असतील, उद्धव ठाकरे साहेब असतील, शरदचंद्र पवार साहेब असतील, अजितदादा असतील, राजसाहेब ठाकरे साहेब असतील, सर्व पक्षीयांना विनंती करतो हात जोडून, माझा वैयक्तिक लढा नाही, हा संघर्ष राजकीय नाही, हा संघर्ष सामान्य जनतेचा आहे आणि तुम्हाला आज मतदान करणाऱ्या सामान्य दिवावासियांचा आहे. त्यामुळे हा लढा तुम्ही सर्वांनी एकत्र या आणि कुठेतरी ही मागणी लवकर मार्गी लावा. जोपर्यंत तुम्ही लावला नाही तोपर्यंत मी इथून जाणारही नाही. माझा जीव गेला तरी चालेल, एक तर आता लोकल चालू होईल दिव्यातून, नाही तर माझे प्राण जातील. पण तुम्हाला जर माझे प्राण घ्यायचे असतील तर ते तुम्ही उघडपणे सांगा, अमोल केंद्रे तुझा जो जीव आहे म्हणून मी याच ठिकाणी विष पिऊन आत्महत्या करतो आणि मग तुम्ही लोकल चालू करा. तुमच्यात हिंमत असेल, जर तुम्हाला मला वाटत असेल, तुमच्या मनाला वाटत असेल की अमोल केंद्रे इथं उपाशी राहावा, इथं तडफडून मराव, ज्या दिवशी अमोल केंद्रे मरल त्या दिवशी लोकल चालू होणार असेल तर साहेब तशी वाट बघू नका. सर्व राजकीय पक्ष सांगतो, जर खरंच तुम्हाला मला थोडंसं वाटत असेल अमोल केंद्रे मेल्याशिवाय लोकल चालू करायची नाही, तर मी आज या क्षणाही मरायला तयार आहे. मी मरायला घाबरत नाही. जर माझ्या दिवावासियांचे, माझ्या माता भगिनींचे, माझ्या बांधव जीव वाचवण्याचे असतील, मी मरायलाही तयार आहे, मी घाबरत नाही कोणालाही. त्याच्यामुळे तुम्ही लक्ष द्या आणि तात्काळ इथून दिवा ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस लोकल चालू करा. स्वराज्य प्रतिष्ठानने परत एकदा मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. जे छोटे मोठे मंडळ आहेत, राजकीय पक्ष येवो किंवा नाही येवो, तुम्ही सर्वांनी बाहेर पडलं पाहिजे. कारण मरणार हा सामान आहे, आपल्या घरातील आहे आणि आपल्या घरातल्यांचे, माता माऊलींचे, माय भगिनींचे जर प्राण वाचवायचे असतील, लक्षात घ्या, आपल्याला हा लढा एकत्रपणे येऊन संघटित होऊन लढावा लागेल, त्याशिवाय पर्याय नाही. कारण मरणारा हा आपल्यातीलच एक असतो. ज्याची आई गेली ना त्या मुलांना विचारा, आईचं प्रेम कुठं भेटतं का? रक्षाबंधन आहे, ज्याची बहीण गेली त्या भावाने काय करायचं आणि ज्याचा भाऊ गेला त्या बहिणीने काय करायचं, याचा तुम्ही सर्वांनी विचार करा. आपल्यातली कुणाचा कुणाचा नंबर लागणार असेल, कारण लोकलमध्ये चढताना ज्या आपण लटकतो ना, कारण आपल्या कामावर जायला उशीर होतो म्हणून त्या लटकतो, आपल्या माहिती त्रास आपल्याला आहे. असे आता आपणच उचलला आणि एकत्र यायला पाहिजे, आपणच संघटित व्हायला पाहिजे आणि आपणच संघर्ष करायला पाहिजे, त्याशिवाय विजय मिळणार नाही. हे लक्षात घ्या. दिवा ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस लोकल चालू, दिवा ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस लोकल चालू.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. दिवा ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस लोकल चालू. धन्यवाद.